हात आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल पण भारत देवेंद्र फडणवीस यांची भारतीय जनता पार्टीच्या विधीमंडळ गटनेतेपदी व मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल कल्याणपूर्वीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने जल्लोष करण्यात आलाय नवनिर्वाचित आमदार सुलभा गायकवाड यांच्या जनसंपर्क का कार्यालयाबाहेर भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ढोलताशांच्या गजरात फटाके फोडून मिठाई वाटत आपला आनंद व्यक्त केला यावेळी आमदार सुलभा गायकवाड भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड कल्याणपूर्व मंडळाध्यक्ष संजय मोरे माजी परिवहन समिती सभापती सुभाष मस्के कल्याणपूर्व सरचिटणीस नितेश मात्रे आदींसह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मुख्यमंत्री बनणार आहे यासाठी लाडक्या बहिणी भरपूर खुश आहेत त्याचाच हा जल्लोष असून लाडक्या भावाला मुख्यमंत्री पदावर बघायचं होतं ते आम्ही बघणार असल्याची प्रतिक्रिया कल्याणपूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यांनी दिली आहे तर आज भाजपाच्या महाराष्ट्रातल्याच नाही तर संपूर्ण देशातल्या कार्यकर्त्यांचा आनंद गगनात मावत नाहीये कारण गेली पाच वर्ष सर्वात जास्त आमदार असून देखील देवेंद्र फडणवीस यांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं षडयंत्र करण्यात आलं होतं त्याला महाराष्ट्राच्या जनतेनं उत्तर आहे मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस घेणार असून त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता आनंदी असून जनतेच्या मनातील मुख्यमंत्री होणार आहे येणाऱ्या पाच वर्षात महाराष्ट्राला देशात एक नंबरवर नेतील याची आम्हाला खात्री असल्याचं भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी सांगितलं उद्या मुख्यमंत्री बनणार आहे यासाठी लाडक्या बहिणी भरपूर खुश आहेत आणि मोठ्या उत्साहात प्रत्येक महिलाही आज आम्ही विधानभवन मध्ये पण खूप जल्लोष केला आणि आताही इथे आम्ही ऑफिस समोर जल्लोष करतोय कारण हा आनंद एवढा आमचा आहे की लाडक्या भावाला आम्हाला मुख्यमंत्री पदावर बघायचं होतं आणि ते उद्या आम्ही बघणार भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्याच नाही तर देशभरातल्या कार्यकर्त्यांना आनंद मनात आणि गंगनात मावत नाही आहे कारण गेली पाच वर्ष सत्तेमध्ये सर्वात जास्त आमदार असूनही देवेंद्र फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं जे षडयंत्र झालं होतं त्याला आज उत्तर महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं आहे आणि त्यामुळे आज विधिमंडळाच्या घटनेतेपदी देवेंद्रजीची निवड झाल्यामुळे उद्या त्यांचा शपथविधी आहे त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्राचा कार्यकर्ता आणि कार्यकर्ता आनंदी आहे आज जनतेच्या मनातला मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातला मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या याच्यामध्ये एक नंबरला नेणारा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला विकासामध्ये अव्वल करतील अशी आम्हाला खात्री आहे